जय हिंद मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका सचिन कापडे आणि शून्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज बोलण्याचं विशेष म्हणजे जळगाव पथकातून 600 होमगार्ड गडचिरोली येथे लोकसभा या निवडणूक बंदोबस्त कामी इथे हजर झालेले आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की इथे ज्या पद्धतीने होमगार्डची जी राहण्याची खाण्याची जी सोय केली जाते ना, ती अतिशय सुंदर पद्धतीची आहे. कारण की सकाळी छान नाश्ता येतो वेळेवर, दुपारी जेवण येतं, परत संध्याकाळी एक साधारण 5-6 वाजता चहा येतो आणि रात्रीचं जेवण येतं. म्हणजे इतकी सुंदर आणि चांगली जी सोय केलेली आहे शासनाने, तर खरंच शासनाचं अगदी मनापासून मी धन्यवाद करतो. आणि इथल्या पोलीस प्रशासन यांचं देखील मी खूप आभार मानतो की त्यांनी होमगार्डवर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी लक्ष ठेवलेलं आहे. आणि त्यांना जी आपण म्हणतो की आपण बऱ्याच ठिकाणी बंदोबस्तला जातो तर आपल्याला खाण्याचा 100% प्रॉब्लेम येतो, अडथळा येतो, पण गडचिरोली सारख्या जिल्ह्यात तो प्रॉब्लेम येत नाहीये. होमगार्ड अतिशय आनंदात इथे ड्युटी करतोय.
तर एक प्रश्न विचारायचा आहे मला. मला अशामध्ये प्रश्न विचारायचा आहे की हा जो एरिया आहे हा टोटली नक्षली एरिया आहे, परंतु तुम्ही जे संघटना आहे आपली जे होमगार्डची, त्यांच्याजवळ शस्त्र आणि अस्त्र कुठलाही नसताना तुम्ही लाठीच्या जोरावर आहे ह्या ज्या नक्षलवाद्यांसोबत किंवा ह्या नक्षलवादी एरियामध्ये घनदाट जंगलामध्ये अशा ठिकाणी तुम्ही जीवाची बाजी लावून अशी तुम्हाला भीती वाटत नाही का सर, ते मला विचारायचं आहे.
दादांनी खूप चांगला प्रश्न विचारलाय. मुळात म्हणजे नक्षलवादीशी आपलं काही एक घेणं देणं नाही.
आपण निष्काम सेवा बजावतो. आपण आर्थिक परिस्थिती जेव्हा संकट येतं त्यावेळेस आपण ड्युटी कर्तव्य आपण पार पाडतो. त्यामुळे नक्षलांशी आपलं काही एक घेणं देणं नाही आहे. त्यामुळे लाठी हेच आपलं शस्त्र आहे आणि तेच आपण आपल्याजवळ सांभाळून ठेवायचं आहे. आणि आपल्याला दिलेला जो काही वेळ आहे, आपण काही वर्षभरासाठी इथे राहायला आलेलो नाही आहे. आपण फार फार 19 तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर आपण इथून रवाना होणार. त्यामुळे आपलं नक्षलांची हातभेड होईल, मुठभेड होईल अशातला काही प्रकार होणार नाही आहे. त्यामुळे तसा तुम्ही डोक्यात किंवा असा काही विचार करू नये की होमगार्डला शस्त्र नाही आहे, ते नाही. आपली निष्काम सेवा आहे. त्यामुळे आपल्याला ती गोष्ट, त्या गोष्टीवर आपल्याला अवलंबून राहायचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्ही बोलले की बा हे जे लाठी आपलं शस्त्र आहे, परंतु आत्ताच्या 2014, 2009 ह्या इलेक्शनमध्ये इथले जे SSTचे जवान जे आहे ते बऱ्याचशापैकी बऱ्याच बूथवरती घायल झालेले आहे. त्यांनी त्याचा रेकॉर्ड दाखवला आम्हाला, तर ते आम्ही पाहिलं, पडताळून पाहिलं, तर त्या ठिकाणी जो वर्दीधारी आहे त्याला तो नक्षली आहे तो बघू शकत नाही का हा होमगार्ड आहे, याच्यावर काही गोळीबार करायचा, याला सोडून द्यायचा, हा पोलीस आहे याला राहू द्यायचा, अशातला तर तो हिंस्र आहे जो नक्षली, तो कशाला एवढा विचार करू शकतो? म्हणजे तुमची जीवाची बाजी आहेच तिथे.
बघा, आपल्याला आपले अधिकारी नेहमी सांगत असतात की तुमचा युनिफॉर्म हा टॉप टिपमध्ये असला पाहिजे, म्हणजे बूट पॉलिश असला पाहिजे, बेल्ट पॉलिश असला पाहिजे, आपल्याला व्यवस्थित कॅप आपण घातलेली पाहिजे. ह्या गोष्टी का सांगितल्या जातात? कारण की होमगार्ड हा महाराष्ट्रातील एक विभाजक घटक आहे. त्याच्याकडे सगळीकडे दुर्लक्ष केलं जातं. आपला जो टर्न आउट आहे वर्दीचा, त्याच्यावरून आपल्याला म्हणजे समोरच्याला कळतं की हा होमगार्ड आहे. कारण की ज्या आपली जी रंगाची जी कॅप आहे ती फक्त होमगार्डला दिली जाते आणि सेम दिल्ली पोलीसला दिली जाते. महाराष्ट्रात दिल्ली पोलीसचं काही येणार नाही, म्हणजे महाराष्ट्रात होमगार्ड हा नक्की आहे. त्यामुळे आपण ड्युटी करत असताना आपला सगळा टर्नआउट व्यवस्थित सुशोभित लावून तो आपण ठेवला पाहिजे, जेणेकरून होमगार्ड हा समाजापर्यंत पोहोचेल आणि लक्षात येईल की बाबा हा होमगार्ड आहे. आणि सध्या होमगार्डचे विविध प्रकारचे आंदोलन चालू असतात, तुम्ही बघितले असेल. आणि नक्षली हा माणूस आहे, नक्षली म्हणजे असा काही वेगळा घटक नाही आहे, तो एक माणूसच आहे. त्याच्यापर्यंतही होमगार्ड हा पोहोचलेला आहे. त्यांनाही माहिती आहे होमगार्डची आज महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे. त्यामुळे तीही शंका आपण मनात ठेवू नाही. आपण जितक्या दिवस बंदोबस्तला आले आहोत तितका दिवस आपण छान बंदोबस्त करायचा आहे. आणि परत एकदा मी गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचं, शासनाचं अगदी मनापासून मी धन्यवाद करतो. त्यांनी आमची इतकी सुंदर पद्धतीने काळजी घेत आहे, सुंदर पद्धतीने आम्हाला उपहार देत आहे, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. जय हिंद.